झाला मावशी तयार?
हो झाला.
मग मावशी आज काय नवीन बनवणार?
आज मी गव्हा गव्हाच्या पिठाचा हलवा बनवतो.
चला तर मग बनवूया.
हो बनवूया, चला.
चला मग. मग मावशी रेसिपी सुरू करायची?
हो सुरू करायची.
मग साहित्य काय पाहिजे त्याला सांगा.
साहित्य पाहिजे, हां साहित्य पाहिजे दोन वाट्या गव्हाचं पीठ, दीड वाटी साखर.
हं. हं.
आपण हे साखर वाटून घेतलेली आहे मिक्सरमधून काय, आणि दोन वाट्या तेल.
हां हां. ओके.
आणि तुमच्याकडे तेल नस तेलाचं नाही तर तुपाचं पण बनवू शकता.
आणि तुपाचं प्रमाण हेच असेल दोन वाटे?
हो तुपाचं पण, हां दोन वाट्याच.
ठीक आहे, चला मग सुरू.
ठीक आहे, सुरुवात.
हां.
आलं का?
हं. टाका. आता हे काय टाकलं मावशी?
तेल टाक, दोन वाट्या तेल.
अच्छा, हे दोन वा हां.
आता बोलू का अजून?
हं.
का हे चांगलं गरम होऊ द्यायचं तेल.
अच्छा.
गरम झालं का मग आपण पीठ टाकायचं दोन वाट्या.
हां, आणि वाटीचं प्रमाण आपण कोणतं घेतलं?
आपण हे काचेची वाटी, हां हां दोन वाट, ज्या वाटीनं तेल घेतलं आपण त्याच वाटीनं पीठ पण घ्यायचं.
अच्छा, या वाटीने आपण दोन वाटी गव्हाचं पीठ. हां. हे अच्छा, आणि तेलाऐवजी आपण तूपही वापरू शकतो.
तूप पण, हां तूप पण वापरू शकतो. तूप कधी आपल्या घरी नसलं, तेल तर नेहमीच राहते.
अच्छा. हं. हं, हं, हं. आणि हा कडा प्रसाद तुम्ही किंवा हा गव्हाचा शिरा तुम्ही कुठे शिकलात मावशी?
हां मी मी शिक मी गुरुद्वारामध्ये गेली होते, त्यांना विचारलं का हा प्रसाद छान वाटतो, तर मला वाटलं का आपण पण बनवू शकतो, कसं काय करायचं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
अमृतसरला गेली होती मी, तर मला आवडला, तर मी घरून घरी करून पाहिलं, तर मग चांगला बनवायची शिकले.
हं, हं, हं. हं, हं, हं. मी पण हा शिरा टेस्ट केलेला आहे, खूप छान लागतो. एकदम असं वाटतं की आपण गुरुद्वाऱ्यातला कडा प्रसादच खात आहोत.
हो ना,
त्यासाठी ही रेसिपी नक्की एकदा शेअर करा आणि आत्तापर्यंत व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मावशीचे नवीन नवीन असेच जर व्हिडिओ पाहायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला चॅनल तर सबस्क्राईब करावंच लागेल. तर न वेळ गमावता पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचसोबत त्याच्या बाजूची बेल आयकन पण दाबा. तेल गरम झालं मावशी?
नाही झालं, व्हायचं.
नाही झाला?
पीठ टाकत आहे गव्हाचं.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय का कसं मावशी?
हं. गरम म्हणजे थोडंसं गरम होऊन जायचं, चांगलं नाही कडकडीत नाही पण गरम पाहिजे ते.
अच्छा.
जास्त कडकडीत राहिलं तर पीठ जळून जाईल.
हं, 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 हं. गॅसची फ्लेम
कमी कर.
लोवर ना?
हं.
आता या तेलातच याला आपल्याला,
तेलाचंच पाणी टाकायचं अर्ध वाटी.
अच्छा, म्हणजे याला गव्हाचं जे पीठ आहे.
गव्हाचं चांगलं भाजून घ्यायचं हे एकदम खमंग जसं सुगंध तिथपर्यंत, आणि मग त्याच्यात अर्ध वाटी पाणी खमंग हे करेपर्यंत भाजून घ्यायचं गव्हाचं पीठ.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्याच्यात अर्ध वाटी पाणी टाकायचं.
अच्छा.
त्याच्यानंतर दीड वाटी साखर वाटलेली मिक्सरमध्ये, आणि मग त्याच्यानंतर आपण इलायची पावडर आहे ना ते टाकायची.
हं, हं. अच्छा. मग ही आप हं, हं, हं. अच्छा, आपण वाटलेलीच साखर का घेतलेली आहे?
वाटलेली साखर याच्यासाठी घेतली की विरघळत नाही, म्हणजे ते साखर जी वाट मोठी साखर असते ना ते विरघळत नाही म्हणून आपण याला बारीक करून घेतली.
हां, हां. हं, हं. अच्छा, मग यात आपण वेलची टाकलेली आहे, है ना?
हो, वेलची टाकली.
हं.
आणि तुम्हाला ड्रायफ्रूट असेल ना जर तर ड्रायफ्रूट पण टाकू शकता, काजू किशमिश तळून सगळ्या.
हं, हं. अच्छा. आपल्या आवडीनुसार है ना?
हां, आपल्या आवडीनं. आता हा साधा हलवा बनवून राहिले, आणि जर तुम्हाला बनवायचं असेल तर ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही.
हां, हां. अच्छा. हं.
आता तू विचार.
अ, मावशी याला किती अ, कितपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याला किती वेळ लागेल?
याला तरी पाच मिनटं लागतील, पाच दहा मिनटं लागतील.
पाच मिनिट. हां, हां.
आणि गॅस कमी करून घेतला आहे तर याच्यासाठी कसं पीठ जळायला नको म्हणून कमी आचेवर आणि सारखं हलवत राहायचं याला.
हां, हां. अच्छा. अच्छा, सतत हलवत राहायचं आहे ना?
हां, सरळ राहतं. हां, तर कमी करू कमी करू कमी करून घ्यायची.
आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि याला सतत याचा
आणि म्हणजे समंग खमंग जसं होते ना असं तशा सारखं तेथपर्यंत पीठ भाजायचं तव्यात.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
हां, काय तुम्ही विचारा मग ठेवायची.
हं, हं.
कमी करून गॅसवर हे आपलं हलवा आहे तो भाजायचा.
हं, हं.
जर मोठा केला तर प आटा पकणार म्हणजे पीठ पकणार नाही, जळणार, म्हणून आम्ही कमी ठेवतो त्याला पीठ.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा.
मग खुशबू येईपर्यंत भाजायचं तेलामध्ये. आपण जर हलव्यामध्ये काजू किशमिश टाकायची असली ना तर आपण पहिले तेल गरम होते तर आपण भा तळून सण्या बाजूला काढून ठेवायचं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि नाही तर आपण तूप म्हणजे पीठ पिठी साखरमध्ये हे करतो ना तर आपण वरून पण टाकता येते, तळून बाजूला ठेवून द्यायचं, नंतर टाकायचं ना, असं पण टाकू शकतो.
अच्छा. टाकायचं. अच्छा.
आता मी हे काजू किशमिश टाकले.
आता आपला हे होत आले का मावशी, भाजत आले?
हं, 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 हं. हो हो, थोडं खमंग हे झालं.
याचा कलरही बदललाय ना.
हां, कलर कलर बदलला आता. नाही, राहू दे तसंच.
अच्छा, आता मग आता आपल्याला काय करायचं?
आता आपण आता टाकणार साखर टाकणार, मग नंतर पाणी.
अच्छा, आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची.
हं. साखर टाकायची, हो साखर टाकायची.
एकदम मस्त असा सुगंध पूर्ण घराने दरवळत आहे.
सगळीकडे
इतका मस्त असा छान वास येत आहे ना. नक्की तुम्ही एकदा हा गव्हाचा शिरा, कडा प्रसाद तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा.
खाऊन बघ, करून बघा. खाऊन खाऊन
ही मावशीची जी रेसिपी आहे ती खूपच सोपी करायला आहे आणि तेवढीच ती टेस्टी पण आहे.
टेस्टी पण आहे आणि आणि सगळ्या घरच्याच वस्तू आहेत आपल्या.
हां, आणि हे तर आपल्या घरी अवेलेबल असतंच आणि तूप नाही तर हा आपण तेलात बनवलेला आहे.
नेहमी हं, असतातच. तेलामध्ये आपण करू शकतो. हां.
आता यामध्ये वाटी पाणी टाकले आणि पाणी तुम्ही जपून टाका.
पाणी टाका, पाणी पाणी टाकताय हां, हळूच म्हणजे गॅस कमी करा आणि थोडंसं हळूहळू टाका, म्हणजे एकदम म्हणजे टाकलं म्हणजे आपल्याला हातावर येऊ नको ते पडलेलं पाणी.
पाणी टाकल्याच्या नंतर असा हां हां कारण ते हां एकदम हा पाणी टाकल्याच्या नंतर वर फसफसून येतो, त्यामुळे आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
हं. फिरवत राहायचं थोडंसं थोडंसं मिक्स करून.
आता काय मावशी, गॅस बंद केलाय का आपण?
हा, आपण गॅस बंद केला आणि जसा जसा हा पिठाचा हलवा थंड होईल तसा घट्ट होईल, जसा
हां हां हं. अच्छा, ऑलमोस्ट हलवा मस्त झालाय. रंग पहा किती मस्त सुरेख रंग आलेला आहे. आता हा जसा जसा थंड होईल हा घट्ट होत जाईल आणि गॅस आपण बंद केलेला आहे.
तसा तसा घट्ट होत जाईल. बंद केलेला आहे.
बस आता मी वाट पाहते की कधी हा आणि कधी मी खाईल ते.
तर कधी थंड होईल आणि कधी खाऊन पाहून खाऊन बसणार.
मग आता याची नेक्स्ट रेसिपी कोणती असणार आहे?
नेक्स्ट आता काय, नेक्स्ट बुंदी ह्याचे काय म्हणते, बेसनचे लड्डू.
बेसनचे लड्डू. आणि त्याच्यात काही स्पेशल काय असणार आहे? ते पण आपण तेलातच करणार आहोत का?
स्पेश हां हां, ते पण तेलाच करणार. तूप नसलं तर तेलात, तुपात पण होते आणि तेलात पण होते.
हां, चला तर मग आता तुम्हाला समजलं ना की बेसनचे लड्डू पण आपण तेलात करू शकतो. तर नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की पहा. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजेच तेलातले बेसनचे लड्डू कसे बनतील ते तुम्हाला समजेल. आता हलवा होतच आलेला आहे, सर्व करू आणि मस्त मग तुम्हाला आम्ही दाखवू.
झालंच आहे आता, सर्व करू. हो.
अभिलाषा मैडम, आंटी ने जो हलवा बनाया है, आपने टेस्ट किया, तो ज़रा बताइए कैसा लगा?
ये हलवा बस खूपच छान आहे. ये हलवा अ, मुझे पहली बार पता चला कि ये गेहूं के आटे का हलवा
अरे तुम्ही बघायला पाहिजे होतं. ए सुनो, ऐकलं का?
हम्म हम्म
म्हणे गेहूं का आटे का हलवा है.
और तेल में बना है और जस्ट ये इमेजिन ही नहीं कर सकती कि ये तेल में बना और उसके बाद में इतना स्वादिष्ट है. मतलब मुझे ऐसा लग रहा है ये हलवे पहले पहली बार खा रही मैं इस तरह का. इतना अच्छा मेरी मम्मी के हाथ का भी नहीं लगता. और नहीं, सच बता रही हूँ, वो अलग टेस्ट है मम्मी के हाथ. तो ये हलवा इतना अच्छा है कि मैं चाहती हूँ कि मैं आंटी और बनाए और मैं सारी अपनी फ्रेंड्स को खिला खिलाऊँ.
हम्म हम्म.
और देखिए, मेरे मुंह में पानी आ रहा है. अब मैं रिव्यू नहीं दे सकती, अब मैं बस हलवा खाऊंगी.